I can guess. ठीक आहे. एक, देवराजचा जन्म झाला. दोन, देवराजचं नाव देवराज ठेवलं. तीन, देवराज स्कूलला जायला लागला आणि चार, देवराज माझ्यासमोर आहे. बरोबर? तुझ्या आयुष्यातल्या चार घटना मी सांगितल्या, तशा या खेळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या 100 घटना दिलेल्या आहेत, त्यांच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत. ठीक आहे. सापशिडीत कशा 100 घर असतात तशी यात आहेत. फरक एवढाच की ह्या घटना आहेत महाराजांच्या आयुष्यातल्या. एक सिक्रेट सांगतो, कोणाला सांगू नको मी सांगितले म्हणून. ही मोठी माणसं आहेत ना, आम्ही महाराजांवर प्रेम व्यक्त करायला हजारो माध्यमं निर्माण केलीत. रस्त्यांना नावं द्यायचं, पुतळा उभा करायचा, डीजे पुढे नाचायचं, बुलेटला भगवे झेंडे लावून राईड करायच्या, हे आम्ही प्रेम दाखवतो. तुला महाराज कळण्यासाठी आम्ही काही नाही करत. 90% मोठ्या माणसांना महाराजांचा 90% इतिहास माहीत नाहीये. ठीक आहे. मी जर उभा राहिलो आणि म्हटलं आता मी तुला भाषण देतो 3 तास महाराजांवर, तू काय म्हणशील? पांघरून अंथरून पण त्या झोपतो. भाषणं कुणी ऐकावी? हे मोठी माणसं मोठ्या माणसांसाठी करत राहतात. मी म्हटलं तुला खेळता खेळता महाराज कळले तर मजा येईल. सो हा तो गेम आहे सापशिडीसारखा. हा मराठी ते मराठी तुला वाचायला थोडं अवघड जात असेल तर you can place this sheet आणि हा खेळ इंग्रजी बनून जातो. ठीक आहे. From birth of Shivaji Maharaj to grand coronation ceremony. या खेळात आई, बाबा, आजी, आजोबा प्रत्येकजण महाराजांचा मावळा बनतात. काय बनतात?
मावळा.
सो रेड कलरचा तू असशील तर ऑरेंज कलरची आई असेल, येलोवाली हे असेल, प्रत्येकजण महाराजांचा मावळा बनून खेळत आहे. ठीक आहे. आता प्रवास सुरू होतो हर हर महादेव म्हणून फासे टाकून. हर हर महादेव म्हणायचं, फासे टाकायचे, फास्यांचं दान जिथे घेऊन जाईल त्या मोहिमेत तू आहेस. ठीक आहे. तानाजीने सिंहगड जिंकला होता माहितीये? पिक्चरमुळे माहिती का पुस्तकात वाचलं?
पिक्चर.
पिक्चरमुळे. तो पिक्चर 300 कोटीचा इथे घडला होता. ठीक आहे. इथे तो घडला होता. तू खेळता खेळता इथं आलास तर असा अर्थ होईल सिंहगड जिंकाला देवराज आहे, तानाजीरावने मदत केल्याला बक्षीस मिळायला पाहिजे की नाही? मग याला स्वराज्याच्या खजिन्यातनं बक्षिसाचे होन मिळतात, स्वराज्य लक्ष्मी मिळते, भारी वाटते का? पण बाळा फक्त चांगल्या घटना नव्हत्या घडल्या. अफजलाला सुभा लुटतोय, शाहिस्तेखान महाराजांच्या घरात येऊन 3 वर्ष राहिला. अशा ठिकाणी मात्र पैसे द्यायला लागतील, लहान असो मोठे असो, पैसे द्यायला कोणाला आवडत नाही. पैसे दिले की होतो त्रास, मग कळतं स्वराज्यात किती उतार चढाव आले, कोणत्या क्रमाने कोणत्या घटना कशा घडत गेल्या कळायला लागतं. मोठ्या माणसांना अफजलाचं पोट शाहिस्त्याच्या पोटापलीकडे माहीत नाही, तुला क्रम कळायला लागतो. मग या प्रवासात ते तुला सुपर हिरो माहिती आहेत का रे? ते भिंतीवर चिटकून चालतं ते कोण?
सुपरमॅन.
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन.
आणि ते लोखंडी कपडे घालतं ते Iron man.
बॅटमॅन. हा, आयर्न.
आणि ते राग आला की हिरवं पडते ते कोण?
हल्क.
हल्क. खरे होते का?
नाही.
आपण जळमट साफ करतो, मनगटातनं जळमट सोडणारा सुपर हिरो कसा असेल?
नाही.
ओरिजिनल सुपर हिरो तुला ह्याच्यात मिळतात. ह्याच्यामध्ये 20 सुपर हिरोची कार्ड्स आहेत. म्हणजे बाजी पासलकरांचं कार्ड तुला मिळालं तर बाजी कुठं कुठं लढले ते नंबर ह्याच्यावर दिलेले आहेत. ठीक आहे. खेळता खेळता मी आलो रायरेश्वरा शपथेवर, मला 500 मिळतील, लय 500 द्या, मी रायरेश्वरा शपथेवर आहे. तू लगेच म्हणायचं ए 3 नंबरवर आलास ना, माझे बाजी तिथं होते, चल 200 मला दे, माझे 500 मध्ये 200 मला तुला द्यायला लागतील. का तर तुझ्याकडे तो योद्धा आहे जो तिथे होता.
मुलांना खेळता खेळता कोणता योद्धा कुठे लढला कळायला लागतं. माझा 9 वर्षाचा मुलगा तानाजीरावांचं कार्ड मिळवायला खूप मुरमुर करतो. का माहिती? 3 लाईन भरून करतो तू, एवढे पैसे मिळणार तुला प्रवासात. मग योद्धा कोणता पाहिजे याचा अभ्यास व्हायला लागतो मुलांचाच. आपण मुलांना इतिहास का शिकवतो? संभाजी महाराज जन्म टिंबटिंब गडावर झाला, पाठ करा, परीक्षा झाली की सपाट, बरोबर? कल्पना करा तुम्ही संभाजी महाराजांच्या जन्माच्या घरावर पोहोचलात, तुम्हाला 500 मिळतील. देवराज नाचवेल पुरंदरचं कार्ड, ए आई 23वर आलीस ना, पुरंदर माझ्याकडे, चल 200 मला दे. तो आयुष्यात विसरणार नाही संभाजी महाराज जन्म पुरंदरवर झाला होता. तुझं वय काय बाळा? 11. तुला 1 पडला तर काय होईल? महाराजांच्या लग्न अटेंड करतोय सईबाईंशी झालेलं, भारीच ना, 400 मिळतात. महाराजांचं वय काय होतं? 10. एक वर्ष लेट झाला लग्नाला. तुला करायचं होतं का लग्न तुला 10व्या वर्षी? मग एवढ्या मोठ्या राजाने एवढ्या लहानपणी लग्न का केलं? ह्याच्याबरोबर स्टोरी बुक्स येतात बाळा. ज्या घरावर जाशील तेवढी गोष्ट वाच. ह्याच्यात 300 स्टोरीज आहेत. ज्या घरावर येशील तेवढी. सईबाई कोण होत्या, फलटण काय होतं, संस्थान म्हणजे काय, त्या काळात लग्न लहानपणी का लागायची, सगळी माहिती यात एका पॅराग्राफमध्ये दिली. मराठी, हिंदी, इंग्लिश, हवा तो पॅराग्राफ वाच. ज्या घरावर पोचशील तेवढाच वाच. दरवेळेस वेगळ्या घरावर पोचेल, वेगळा कॉन्टेक्स्ट कळेल. 300 गोष्टी आहेत यात. आयर्नमॅन, स्पायडरमॅनच्या ऐवजी आपल्या मध्ये घडलेल्या योद्ध्यांची माहिती यात दिली आहे. आता आई मजा बघ बरं का, आम्ही मोठ्या माणसाची मजा. सिंहगड स्वराज्यात आला, पिक्चरमुळे माहिती आहे का पुस्तकात होतं कधीतरी? पुस्तकात होतं. मोठ्यांना असा एक खूप गैरसमज, आम्ही शिकलोय, आम्हाला पुस्तकात होतं. सिंहगड स्वराज्यात तानाजींनी इथं आणलाय, सिंहगड आपण इथं जिंकलाय, सिंहगड आपण इथं जिंकलाय, सिंहगड आपण इथं जिंकलाय. तानाजींच्या आधी 2 वेळा सिंहगड कोणी जिंकला? एक तानाजींवर एक सिंहगड जिंकला ते 1 2 3 पिक्चर निघाले. आधी दोनदा जिंकलं तर 4-5 तर पिक्चर पाहिजेत. माहितीच नाही आम्हाला. कसं माहिती असेल तर आमच्या हिस्ट्री टीचरला माहीत नसेल तर. या खेळात खेळताना तुला या आजोबांचं कार्ड मिळतं. ह्यांनी 3 वेळा सिंहगड जिंकलाय स्वराज्य. शिवरायांच्या जन्माच्या आधी शहाजीराजांकडनं सिंहगड जिंकला यांनी एकदा. सो अशा अनेक योद्ध्यांची माहिती यात मिळते. महाराजांच्या नेतृत्व कौशल्याचं, कोणत्या घटनेत महाराजांनी कुठे डोकं काय वापरलं हे याच्यात दिलं. खेळता खेळता इतिहास इतका पक्का होईल की इतिहासाच्या मास्तरला इतिहास शिकू शकशील. असा हा बोर्ड गेम. ठीक आहे.